उभ्या ट्रकला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रॅव्हलने दिली धडक. मुर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील पॉप्युलर पेट्रोल पंपनजीक उभ्या ट्रकला ट्रॅव्हलने धडक दिल्याची घटना रविवार दिनांक 30च्या मध्यरात्री 12 वाजताच्या सुमारास घडली आहे. अकोला इथं कनोजिया यांचा साखरपुडा कार्यक्रमास नागपूरवरून आलेल्या वराडावर काळाने घात केल्याची घटना मुर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 नजीक पॉप्युलर पेट्रोल पंपसमोर उभ्या असलेल्या ट्रक क्रमांक TS 02 UD 4286ला मागून येणाऱ्या वराडांची ट्रॅव्हल्स क्रमांक MH 40 BL 1117ने मागून धडक दिल्याने भीषण अपघात घडल्याची घटना रविवारच्या मध्यरात्री घडली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी घडली नसली तरी ट्रॅव्हलमधील नागपूर इथं जाणाऱ्या 28 वराडी गंभीर जखमी झाले. यामध्ये ईश्वर राजाराम कनोजिया वयवर्ष 39, सुशीलाबाई अर्जुन बेसवारे वयवर्ष 75, महेंद्रसिंह धमरसिंह साकेवार, गणेश कन्हैयालाल चौधरी, राधाबाई सूरज बेसवार वयवर्ष 40, राजू ब्रह्मलाल बेसवारे वयवर्ष 65, मुकेश पापालाल कनोजिया वयवर्ष 51, आरती अशोक कनोजिया वयवर्ष 40, किशोर बाबालाल कनोजिया, जय राजू रडके वयवर्ष 19, अशोक लालचंद कनोजिया वयवर्ष 45, रमेश पन्नालाल बेसवारे वयवर्ष 61, धर्मेंद्र शंकरलाल बेसवारे वयवर्ष 43, मनोज नतू बेसवारे वयवर्ष 63, अशोक लक्ष्मण बेसवारे वयवर्ष 63, वासुदेव दिवाक अंबोने वयवर्ष 59, दुर्गेश केशवराव लुटे वयवर्ष 34, सरला बनशी कनोजिया वयवर्ष 55, राधिका ईश्वर कनोजिया, गेंदालाल छोटेलाल कनोजिया, राजेश जगन्नाथ कनोजिया, ममता शिव कनोजिया, मनीष हिरालाल मोरे, रीना श्यामलाल कनोजिया, साक्षी नंदलाल कनोजिया, माया राजू बेसवारे, संजय नंदू कनोजिया, अनुप कनोजिया असं एकूण 28 अपघातग्रस्त गंभीर असून त्यांना पुढील उपचारार्थ श्रीमती लक्ष्मीबाई उपजिल्हा सामान्य रुग्णालय व अवघाते रुग्णालय हलवण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गौरव गोसावी, डॉक्टर विशाल येदवर यांच्यासह अपघाताची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरताच शहरातील doctor Prashant Avghate, doctor Swapnil Gulhane, doctor Khushboo Gulhane, doctor Vinod Jethwani, doctor Chandan Nimodiya, doctor Imran Khan यांनी तात्काळ श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय गाठून जखमींवर उपचार केले. तर शहरातील समाजसेवक आतिश महाजन, सुनील लच्छुवाणी, लकी अगरवाल, आकाश महाजन, जितेश पवार, शुभम शिंगारे, स्वप्नील चौधरी, गणेश श्रीवास, पत्रकार नरेंद्र खवले, सुमित सोनुने, प्रतीक कुरेकर, अक्षय देशमुख, संतोष माने यांनी घटनास्थळावरून जखमींना श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय इथं हलवले.